नमस्कार, आम्ही वसारी गावातले फाशी पारधी समाजाचे लोक आहोत. वाशिम जिल्हा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. या वसारी गावातल्या पारधी समाजांच्या बेड्यामध्ये, घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. तरी इथलं शासन, गव्हर्मेंट हे कोणतीही सुविधा फाशी पारधी लोकांना देत नाही व त्यांना घरकुल आठ देत नाही. त्याचे जिणं मरणं मुश्किल झालेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे माझी की हे तुम्ही पाणी बघा, त्यांच्या घरामध्ये भरपूर घुसलेलं आहे. त्यांना राहण्याची सुविधा नाही, खाण्याची सुविधा नाही, त्यांना फार फार त्रास होत आहे. त्यांना जगण्या मरण्याचा प्रश्न उभा झालेला आहे. या वसारी गावात फाशी पारधी बेड्यांच्या लोकांवर त्यांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. बघा, हे तुम्ही त्यांच्या येण्या जाण्याचे प्रश्न झालेले आहेत. हे बघा, हे सारे घरं वले झालेले आहेत. हे त्यांचे घरं वले झालेले आहेत. हे रस्ते, त्यांना रोडवर जायला यायला कोणती सुविधा नसल्या कारणामुळे शासनाने लवकरात लवकर, वाशिम जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर वसारी गावामध्ये येऊन पाहणी करून हे फाशी पारधी समाजांच्या बेड्यावर त्यांचे काय हाल चालू आहेत ते बघावे आणि लवकरात लवकर निर्णय देण्याचे काम करावे. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय आदिवासी.